नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agree चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो बाग दिसतो हा केशरच्या आंब्याचा बाग आहे. आपण आज या बागामध्ये आलेले आहोत. यामध्ये पावसाळ्यामध्ये जे येणारा जे रोग आहे, साधारणतः आपल्याला कसं व्यवस्थापन करायला पाहिजे, कारण या ठिकाणी बरेचसे पर्णगुच्छेचे झाडं आपल्याला आढळून आलेले आहे. तर याचं कंट्रोल आपल्याला करायचं आहे, या रोगावर नियंत्रण करायचं आहे. त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून काय ट्रीटमेंट काय करायला पाहिजे बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा आपण जो हा केशरचा आंबा आहे यामध्ये मालफॉर्मेशन आपण पर्णगुच्छे हा रोग आढळून आलेला आहे. त्यासाठी आपल्याला यावर काय नियंत्रण करायला पाहिजे, साधारणतः काय उपाययोजना करायला पाहिजे की हा रोग कंट्रोल होईल. आता या ठिकाणी तुम्ही साधारण बघू शकता पर्णगुच्छे या फा ब्रँचला फांदीला आलेला आहे. हे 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 दिसतात हे असे पानं जे गुंतागुंतीचे झालेले आहेत. हा शंभर टक्के पर्णगुच्छे आहे. तर आपल्याला यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून की दुसऱ्यासुद्धा झाडावर येऊ नये, त्यासाठी आपल्याला यामध्ये उपाययोजना करायला पाहिजे. साधारणतः हे जे पर्णगुच्छेचे जे झाड आहे हे आपण साधारण सिकेटरनं हे कट करायला पाहिजे. या ठिकाणी आपण ही ब्रँच कट करीत आहोत. आता कट केल्यानंतर हे आपल्याला बाहेर नेऊन टाकायला पाहिजे, कारण या या ठिकाणी ठेवायचं नाही आपल्याला. आंब्याच्या जो बाग आहे त्याच्या दिशेला दुसऱ्या दिशेला टाकायला पाहिजे, कारण त्यामुळं या पावसाळ्यामध्ये या पाण्याच्या माध्यमामधून हा सुद्धा होऊ शकता. हा पूर्ण पर्णगुच्छे झालेले झाड दिसते, हे हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे दिसते, हे पूर्ण पर्णगुच्छेचं झालेलं आहे, मालफॉर्मेशन झालेलं आहे. त्यासाठी दुसरे झाडं निरोगी व्हावं त्यासाठी आपल्याला हे असं कट करून बाहेर फेकायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तर हा कट केलेलं आहे आपण. जे माझे आंब्याचे जे फळबागवाले शेतकरी असतात त्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. आता याच्यावर काय आपण फवारायला पाहिजे जेणेकरून की आपल्याला साधारणतः याला दुसऱ्यासुद्धा झाडाला होणार नाही. त्यासाठी आपण हे झाड सुदृढ होण्यासाठी आपल्याला याच्यावर एक फवारणी घ्यायची आहे, ज्यामध्ये बायर कंपनीचं जे प्लॅनोफिक्स औषध आहे हे आपल्याला सात एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक साप बुरशीनाशक हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे, जे की मानकोजब घटक असलेलं आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला हे यावर स्प्रे घ्यायचा आहे, फवारणी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण हे या ठिकाणी कट केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. आता हे बघू शकता, या ठिकाणी ठिकाणीसुद्धा हे छोटे छोटे असे स्पॉट आलेले हे आलेले पर्णगुच्छेचेच आहेत, कारण या ठिकाणी ही ब्रँच कट करायला पाहिजे. कट केल्यानंतर हे आपण असं बाहेर नेऊन धुऱ्या बांधाऱ्याच्या ठिकाणी टाकायला पाहिजे, कारण आपल्या आंब्याच्या बागामध्ये टाकता कामा नये, कारण या माध्यमामधून पावसामध्ये हा रोग दुसऱ्या झाडावर जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आणि हे ब्रँच बाहेर नेऊन टाकायचे आहे. त्यासाठी ही करणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशी आपल्याला हे लगातार एक पंधरा पंधरा दिवसाच्या पिरियडनं आपल्याला याच्यावर स्प्रे घ्यायचा आहे. हे पूर्ण झाड आपल्याला कट करायचं आहे. ज्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अशा पर्णगुच्छे झालेले आहेत, जे समस्या आढळून आलेली आहेत, हे मालफॉर्मेशनचे हे कट करून आपल्याला बाहेर फेकून द्यायचं आहे, कारण या माध्यमामधून दुसऱ्यासुद्धा झाडाला होताना कामा नये, कारण या ठिकाणी बरंच झालेलं आहे. त्यासाठी हे खूप अतिशय महत्त्वाचं पावसाळ्यामधलं ट्रीटमेंट आहे. आणि लगातार आपण आठ आठ दिवसाचे जे आपण यामध्ये औषध सांगितलेलं आहे, जे प्लॅनोफिक्स आणि एक बुरशीनाशक मॅनकोजेब असलेलं याची फवारणी करायची आहे. अशा माध्यमामधून हा रोग कंट्रोल होईल. आता या ठिकाणीसुद्धा बघू शकता तुम्ही, मालफॉर्मेशन झालेलं आहे. ह्या ज्या अशा गाठी निर्माण होतात, कारण हे कट करणं खूप गरजेचं आहे, कारण हे जर कट नाही केलं तर पूर्ण आपलं झाड डॅमेज होते. परंतु आपण जे कोणत्या झाडाची कटिंग करायला पाहिजे, की जे तीन वर्षाच्या खालची झाडं आहेत असे झाडाची कटिंग हे छाटून काढायला पाहिजे आणि याच्यावर प्लॅनोफिक्स फवारायला पाहिजे, तर हा रोग दुरुस्त होईल. आणि शक्यतो तर आपल्या धुऱ्या बांधाऱ्याचे झाडं नसतात त्या ठिकाणी असं त्याची विल्हेवाट लावा, म्हणजे फेकून द्या, त्यामध्ये ते जाईल झाडामध्ये, कारण आपल्या बागामध्ये ठेवू नका, कारण दुसऱ्या भागावर येण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. साधारणतः आपण यावर ही फवारणी करायला पाहिजे आणि त्याच्या एक लगातार दहा ते पंधरा दिवसाला एक आपण दुसरी फवारणी घ्यायला पाहिजे, ज्यामध्ये की डायमिथोएट तीस टक्के इशी असलेलं आपल्याला हे पन्नास एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक बुरशीनाशक साफ हे चाळीस ग्राम घ्यायचं आहे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी. त्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही त्याच्यावर पंधरा दिवसाला दुसरी फवारणी करायला पाहिजे. आणि साधारणतः पंधरा दिवस झाल्यानंतर दुसरी आठ दिवसाला आपण जे प्लॅनोफिक्स आणि बुरशीनाशकची फवारणी करायला पाहिजे, ज्या माध्यमामधून तुमचे हे किडीचा अळीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि नवीन अशा पालवीचं स संरक्षण होईल. कारण इथं या पावसाळ्यामध्ये हे फवारण्या करणं खूप गरजेचं असते, कारण या माध्यमामधूनच पावसाळ्याच्या माध्यमामधूनच तुम्हाला पुढे जे येणारं उत्पन्न आहे हे चांगले आणि सुदृढ झाडं राहिले तरच मिळेल. त्यासाठी हे व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त जे माझे शेतकरी फळबागावाले असतात आंब्याचे त्यापर्यंत हा व्हिडिओ शे शेअर करा, कारण बऱ्याच ठिकाणी हा मालफॉर्मेशनचा जे पर्णगुच्छेचे समस्या बागामध्ये आढळून आलेले आहे. त्यासाठी तीन वर्षापर्यंतच झाडाचं हे कंट्रोल होते, त्याच्या पुढच्या झाडाचं करता येत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो बाग दिसतो हा केशरच्या आंब्याचा बाग आहे. आपण आज या बागामध्ये आलेले आहोत. यामध्ये पावसाळ्यामध्ये जे येणारा जे रोग आहे साधारणतः आपल्याला कसं व्यवस्थापन करायला पाहिजे, कारण या ठिकाणी बरेचसे पर्णगुच्छेचे झाडं आपल्याला आढळून आलेले आहे. तर याचं कंट्रोल आपल्याला करायचं आहे, या रोगावर नियंत्रण करायचं आहे. त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून काय ट्रीटमेंट काय करायला पाहिजे बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा आपण जो हा केशरचा आंबा आहे यामध्ये मालफॉर्मेशन आपण पर्णगुच्छे हा रोग आढळून आलेला आहे. त्यासाठी आपल्याला यावर काय नियंत्रण करायला पाहिजे, साधारणतः काय उपाययोजना करायला पाहिजे की हा रोग कंट्रोल होईल. आता या ठिकाणी तुम्ही साधारण बघू शकता पर्णगुच्छे या फा ब्रँचला फांदीला आलेला आहे. हे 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 दिसतात हे असे पानं जे गुंतागुंतीचे झालेले आहेत. हा शंभर टक्के पर्णगुच्छे आहे. तर आपल्याला यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून की दुसऱ्यासुद्धा झाडावर येऊ नये, त्यासाठी आपल्याला यामध्ये उपाययोजना करायला पाहिजे. साधारणतः हे जे पर्णगुच्छेचे जे झाड आहे हे आपण साधारण सिकेटरनं हे कट करायला पाहिजे. या ठिकाणी आपण ही ब्रँच कट करीत आहोत. आता कट केल्यानंतर हे आपल्याला बाहेर नेऊन टाकायला पाहिजे, कारण या या ठिकाणी ठेवायचं नाही आपल्याला. आंब्याच्या जो बाग आहे त्याच्या दिशेला दुसऱ्या दिशेला टाकायला पाहिजे, कारण त्यामुळं या पावसाळ्यामध्ये या पाण्याच्या माध्यमामधून हा सुद्धा होऊ शकता. हा पूर्ण पर्णगुच्छे झालेले झाड दिसते, हे हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे दिसते, हे पूर्ण पर्णगुच्छेचं झालेलं आहे, मालफॉर्मेशन झालेलं आहे. त्यासाठी दुसरे झाडं निरोगी व्हावं त्यासाठी आपल्याला हे असं कट करून बाहेर फेकायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तर कट केलेलं आहे आपण. जे माझे आंब्याचे जे फळबागवाले शेतकरी असतात त्यांनी ही काळजी घ्यायला पाहिजे. आता याच्यावर काय आपण फवारायला पाहिजे जेणेकरून की आपल्याला साधारणतः याला दुसऱ्यासुद्धा झाडाला होणार नाही. त्यासाठी आपण हे झाड सुदृढ होण्यासाठी आपल्याला याच्यावर एक फवारणी घ्यायची आहे, ज्यामध्ये बायर कंपनीचं जे प्लॅनोफिक्स औषध आहे हे आपल्याला सात एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक साप बुरशीनाशक हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे, जे की मानकोजब घटक असलेलं आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. आणि याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला हे यावर स्प्रे घ्यायचा आहे, फवारणी घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपण हे या ठिकाणी कट केलेलं आहे या ठिकाणी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. आता हे बघू शकता या ठिकाणी ठिकाणीसुद्धा हे छोटे छोटे असे स्पॉट आलेले हे आलेले पर्णगुच्छेचेच आहेत, कारण या ठिकाणी ही ब्रँच कट करायला पाहिजे. कट केल्यानंतर हे आपण असं बाहेर नेऊन धुऱ्या बांधाऱ्याच्या ठिकाणी टाकायला पाहिजे, कारण आपल्या आंब्याच्या बागामध्ये टाकता कामा नये, कारण या माध्यमामधून पावसामध्ये हा रोग दुसऱ्या झाडावर जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आणि हे ब्रँच बाहेर नेऊन टाकायचे आहे, त्यासाठी ही करणं अत्यंत गरजेचं आहे. तर अशी आपल्याला हे लगातार एक पंधरा पंधरा दिवसाच्या पिरियडनं आपल्याला याच्यावर स्प्रे घ्यायचा आहे. हे पूर्ण झाड आपल्याला कट करायचं आहे. ज्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी अशा पर्णगुच्छे झालेले आहेत, जे समस्या आढळून आलेली आहेत, हे मालफॉर्मेशनचे हे कट करून आपल्याला बाहेर फेकून द्यायचं आहे, कारण या माध्यमामधून दुसऱ्यासुद्धा झाडाला होताना कामा नये, कारण या ठिकाणी बरंच झालेलं आहे. त्यासाठी हे खूप अतिशय महत्त्वाचं पावसाळ्यामधलं ट्रीटमेंट आहे. आणि लगातार आपण आठ आठ दिवसाचे जे आपण यामध्ये औषध सांगितलेलं आहे, जे प्लॅनोफिक्स आणि एक बुरशीनाशक मॅनकोजेब असलेलं याची फवारणी करायची आहे. अशा माध्यमामधून हा रोग कंट्रोल होईल. आता या ठिकाणीसुद्धा बघू शकता तुम्ही मालफॉर्मेशन झालेलं आहे. ह्या ज्या अशा गाठी निर्माण होतात, कारण हे कट करणं खूप गरजेचं आहे, कारण हे जर कट नाही केलं तर पूर्ण आपलं झाड डॅमेज होते. परंतु आपण जे कोणत्या झाडाची कटिंग करायला पाहिजे, की जे तीन वर्षाच्या खालची झाडं आहेत असे झाडाची कटिंग हे छाटून काढायला पाहिजे आणि याच्यावर प्लॅनोफिक्स फवारायला पाहिजे, तर हा रोग दुरुस्त होईल. आणि शक्यतो तर आपल्या धुऱ्या बांधाऱ्याचे झाडं नसतात त्या ठिकाणी असं याची विल्हेवाट लावा, म्हणजे फेकून द्या, त्यामध्ये ते जाईल झाडामध्ये, कारण आपल्या बागामध्ये ठेवू नका, कारण दुसऱ्या भागावर येण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे. साधारणतः आपण यावर ही फवारणी करायला पाहिजे आणि त्याच्या एक लगातार दहा ते पंधरा दिवसाला एक आपण दुसरी फवारणी घ्यायला पाहिजे, ज्यामध्ये की डायमिथोएट तीस टक्के इशी असलेलं आपल्याला हे पन्नास एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि त्याचमध्ये सुद्धा एक बुरशीनाशक साफ हे चाळीस ग्राम घ्यायचं आहे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी. त्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही त्याच्यावर पंधरा दिवसाला दुसरी फवारणी करायला पाहिजे. आणि साधारणतः पंधरा दिवस झाल्यानंतर दुसरी आठ दिवसाला आपण जे प्लॅनोफिक्स आणि बुरशीनाशकची फवारणी करायला पाहिजे, ज्या माध्यमामधून तुमचे हे किडीचा अळीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि नवीन अशा पालवीचं स संरक्षण होईल. कारण इथं या पावसाळ्यामध्ये हे फवारण्या करणं खूप गरजेचं असते, कारण या माध्यमामधूनच पावसाळ्याच्या माध्यमामधूनच तुम्हाला पुढे जे येणारं उत्पन्न आहे चांगले आणि सुदृढ झाडं राहिली तरच मिळेल. त्यासाठी हे व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त जे माझे शेतकरी फळबागावाले असतात आंब्याचे त्यापर्यंत हा व्हिडिओ शे शेअर करा, कारण बऱ्याच ठिकाणी हा मालफॉर्मेशनचा जे पर्णगुच्छाचे समस्या बागामध्ये आढळून आलेले आहे. त्यासाठी तीन वर्षापर्यंतच झाडाचं हे कंट्रोल होते, त्याच्या पुढच्या झाडाचं करता येत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट. धन्यवाद.